नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. मराठी समाजाला आरक्षण मिळावे म्हणून प्राणपणाला लावून लढणारे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील राज्यभर दौरा करून मराठा समाजाकडून आहेत त्या कुणबी नोंदीच्या आधारावरच कायद्याने आरक्षण मागत आहेत आणि मराठ्यांना आरक्षण हे ओबीसीतूनच मिळायला हवे आणि ते कायद्याच्या चौकटीतूनच. त्यांनी याला विरोध का आणि कशासाठी केला? छगन भुजबळ यांनी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही हे कशाच्या आधारावर म्हटले? फक्त भांडणे लावण्यासाठी त्यांनी हा उद्योग केला का? त्याचे उत्तर मिळेल. समाज मात्र ठामपणे मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभा राहिला. मुंबईला जाण्यावरूनही छगन भुजबळ, अजितदादा पवार अशा अनेक आणि विरोध करणाऱ्या केविलवाणा प्रयत्न केला, पण मराठा समाजानेही त्यांना ओबीसी आणि मराठा समाज एकत्र जाताना राजकीय नेत्यांच्या भूमिकेमुळे त्यात विस्कळीतपणा पडतो की काय म्हणून अशा लोकांच्या खांद्याला खांदा लावून एक राहिले आहेत. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईला जाण्यासाठी 20 तारखेला बैठक जी मल्टीपर्पज हॉलमध्ये पार पडली, त्यावेळी सकल मराठा समाज उपस्थित होता. माजी आमदार सदाशिवराव पाटील, युवा नेते सुहास बाबर, सुशांत देवकर आदी राजकीय नेते उपस्थित असून त्यांनी आशीर्वाद द्यावा असे सामाजिक कार्यकर्ते शंकर दारा यांनी सांगितले. आरक्षण मिळवण्याची जिद्द दाखवण्यासाठी मराठा समाज जाणार आहे, तेव्हा आपणही मोटरसायकल रॅली काढून अगदी चालतसुद्धा प्रचंड संख्येने मुंबईकडे जायचे ठरल्याने खानापूर तालुका सकल मराठा समाज हा प्रत्येक घरातून मराठी समाज मुंबईला यावा यासाठी प्रयत्नशील आहे. त्यामुळे खानापूर तालुक्यातील मराठ्यांचे मोठे वादळ मुंबईला जाणारच.
एक मराठा, एक मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. एक मराठा, एक मराठा. चर्चा ज्याला चाललेली टीव्हीवरती की बाबांनो, आता तुम्ही 20 तारखेला आमचं उपोषण सुरू होणार आहे आणि तुम्ही आता आम्हाला सांगायला की तुम्ही मुंबईला जाऊ नका, आम्ही तुमचं हे केलेलं आहे, समाधान केलेलं आहे सरसकटच्या ह्याच्यासाठी. पण त्यांनी उपस्थित केला की 54 लाख जर नोंदी सापडलेल्या असतील त्यातल्या तुम्ही आतापर्यंत किती दिल्या दाखले ते आम्हाला आता काढायला दाखवा.
नाही, त्यांना गर्दी होऊन द्यायची नाही हो.
हां, त्यामुळं सरकार आता
सरकारमध्ये पुढारी आहेत मराठी सगळे, पण प्रशासनात मराठा समाज फार कमी आहे.
आज तुम्ही प्रत्येक ऑफिसमध्ये जावा, प्रशासनात मराठा समाजाचे.
प्रशासनात आहेत आपले सगळे. आत्ता आजची परिस्थिती अशी आहे, की आपण एकटे आहे आणि आपल्या बाजू विरोधात सगळे आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे त्यांना टक्कर देत आणि असताना आणायची आपल्याला संधी आलेली आहे, त्यामुळे कोणी तुम्हाला अडवू शकत नाही आता कुणबी काढण्यापासून. पण ह्यासाठी आज जे आता आपण 20 तारखेला मनोज जरांगे पाटलांनी आव्हान केले की निघणार आहे आम्ही इथे, तर त्यांनी 25 तारखेपर्यंत आताच मेसेज आहे, 25 तारखेपर्यंत उपोषण करणार चालू करणार आहे वाटेतच. म्हणजे पुण्याच्या पुढे गेले की 25 पासून चालू, 25 26, 26ला पुन्हा मुंबईत जायचं आहे. तर त्यासाठी आपली डोकी जास्त दिसली पाहिजे. आता म्हणले आपण बोललो की बाबा 1-2 दिवस तुम्ही या, आणखी पुन्हा परत या, पुन्हा पुढची तुकडी पाठवा, असं जरी केलं तरी काय हरकत नाही. पण लोक जास्तीत जास्त, कारण आता जसं आपण मुंबईकडे जाऊ तसं तसं आपल्याला जवळजवळ अंतर पडायला लागलेलं आहे. कवटेमंकाचा काल कवटेमंका जत बैठक झाली, ती लोक त्यांना पण आम्ही सांगलीतून सांगितले की बाबा तुम्ही इकडे कराडकडे जावा, सांगलीला येऊ नका. आता सांगलीला फक्त मिरज, वाळवा इकडे करून येतील, कोल्हापूरचे लोक कोल्हापूरहून NH4ला येतील. आणि आपण 24 तारखेला सकाळी निघायचं प्लॅनिंग केलेलं आहे. 24ला सकाळी आम्ही 8ला सांगलीतून निघणार, कोल्हापूरहून 8ला निघणार, सातारावाले 9ला निघतील. असं सगळं जसं 24 तारखेला सकाळी आणि पुण्यात 24 तारखेला सकाळी मार्च आहे त्यांचा चालत.
किती तारखेला?
त्यामुळं पहिला मुक्काम आपला लोणावळ्याला पडेल पहिला. मग आपण लोणावळ्यापर्यंत कसंही आपण जाऊ शकतो संध्याकाळपर्यंत, काही प्रॉब्लेम नाही. तर त्याच्याबरोबरच 22 तारखेला युवराज शिंदे आपलं सांगलीचं सायकलनं ती पोरं जाणार आहे.
आपली ही प्रतिष्ठा.
ज्यांना कुणाला सायकलनं जायचं आहे त्यांनी तुम्ही सातारला जरी जॉईन झाला तरी चालतंय. आणि आपल्या गावात आता प्रत्येक जे नियोजन आपलं करायचं आहे आपल्याला जायचं तिथं तुम्हाला 2 दिवस लागतील, 5 दिवस लागतील, 10 दिवस लागतील, 15 दिवस लागतील. ह्या उद्देशानं आपण जसं पंढरपूरला वारीला जातो त्याच पद्धतीनं आपण इथनं निघायचं आहे. माझी जबाबदारी मीच घेणार, मी दुसऱ्याची कोणाची घेणार नाही. परंतु आपली एक जर टीम झाली तर आपल्या एका गाडीत 5 जण बसतोय कमीत कमी. एकानं गाडी पुढं मुक्कामाच्या ठिकाणी न्यायची आणि बाकीच्यांनी त्यांच्याबरोबर चालत जायचं. चालत जायचं किंवा ज्यांना चालणं शक्य नाही त्यांनी गाडीत बसायचं. पण झोपायचं गाडीतच, रस्त्यावर कुठल्याही म्हणजे वाटेमध्ये गावात थांबणार नाही आपली हे मोर्चा हा गावाच्या बाहेरच थांबणार आहे. त्यामुळे सकाळचा प्रॉब्लेम आहे ते सकाळच्या बाहेरच्या बाहेर निघून जाईल. पण ज्या वेळेला आपण मुंबईत जाऊ त्यावेळेला आपल्यातले मगाशी साहेब म्हणले की आपले पै पाहुणे मित्रमंडळी त्या सगळ्यांना सांगा, फक्त आमचे खाण्यापिण्याची सोय करा, झोपायचं आपण रस्त्यावर झोपू. कारण आपण जाताना एक सतरंजी, चादर का अंगावरचे कपडे सगळं घ्यायचं आहे आपल्याला. कुणाच्याही भरोशावर नाही. आपल्याला जेवणाची जरी सोय झाली तिथं करणारच आहेत ती लोक, पण आपल्या एवढ्या लोकांना पुरेल का नाही गॅरंटी नाही. त्यामुळं आपण आपल्या वैयक्तिक स्वतःची काय शिधा असेल तो आपण बरोबर घ्यायचा. त्याचबरोबर ज्या वेळेला आपल्या टीममध्ये तिसरा माणूस कोण जरी एक्स्ट्रा येत असेल तर त्याची चौकशी पूर्ण करा.
कारण आता आपल्यात एक तर घरभेदी पण आहेत किंवा दुसरा माणूस येऊन कोणतरी दंगा करण्याची शक्यता आहे, फार शक्यता आहे. आता मोटरसायकलवाली भरपूर निघायला लागले, मोटरसायकलवाले, तर त्यांना आपण त्याच पद्धतीने जर गावातल्या आपल्या आता चंद्रराव पाटील सकाळी आज आमच्याकडे आले होते, ते म्हणले आम्ही म्हणजे पेपरला वाचल्यामुळे काल आम्हाला बैठकीत लोकांनी विचारलं चंद्रराव पाटील काय करणार आहे, म्हणलं अजून तरी आमच्याजवळ काय आलेलं नाही, त्यांना आम्ही बोलवतो, त्यांच्या पुढं त्यांनी काय सांगते ते तुम्ही ऐका. असं जर आपल्यातल्या कुठल्याही आपल्या मराठा नेत्यांनी जरी केलं दिलं तरी गावातला जो सामान्य गरीब मुलगा आहे ज्यांना शक्य नाही बाबा पैसे घालणं, तर त्या लोकांच्यासाठी तुम्ही गाड्या ठेवा त्या. आणि आज माझी कॅपॅसिटी आहे गाडी घ्यायची, गाडी आहे माझ्याकडे, तर त्या गाडीत 4-5 जणांनी मिळून पेट्रोल डिझेल काय असेल ते घाला आणि कॉन्ट्रीब्युट करून चला. हे केलेलं आहे उत्तम, कुणाच्या भरोश्यावर राहू नका, हे माझं सांगणं आहे. आणि जास्तीत जास्त जे आता बस म्हणले किंवा रेल्वेनं कशानंही जावा तुम्ही, जर तुमच्याकडे काय नाही तर चालत चला, सायकली तरी आहेत, मोटरसायकली तरी आहेत. त्यामुळं थांबणं हा विषय आता बाजूला ठेवून जरा लग्न ते जरा बाजूला ठेवूया, आपल्या भावकीतली घरातली काय असतील ते. पण 20 तारखेनंतर आता 22 तारखेला सगळ्यांना माहित आहे काय आहे ते, सगळीकडे बाबा तांदूळ वाटायला आमचीच पोरं आहेत, पण मराठ्याच्या आरक्षणासाठी यायला बाहेर पडायला लाजा लागल्यात सगळी.
आज या ठिकाणी मोर्चाच्या दृष्टीने नियोजन करण्यासाठी आयोजित केलेल्या मिटिंगला उपस्थित सर्वच मराठा बांधव, आपल्या सर्वांना आतापर्यंत मला वाटतं डॉक्टर पाटील साहेबांनी चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. आपल्याला स्वतःला दाखला काढण्यासाठी काय करावं लागणार आहे ह्याचं सुद्धा मार्गदर्शन या ठिकाणी झालेलं आहे. नियोजनाच्या बाबतीत पुढाकार घेणारे मग शंकर नाना इतर सर्वांनी आपल्याला त्याचं नियोजन सुद्धा सांगितलेलं आहे. विजयरावनं तर आपल्याला चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. आता प्रत्येकानं मार्गदर्शन करण्यापेक्षा सुद्धा आता आपण सर्वांनी एकच ठरवलं पाहिजे की आपण जास्तीत जास्त संख्येनं मुंबईला जायचं. हे कोणासाठी जायचं नाही, आपल्या पोराबाळांच्या सुखासाठी आपल्याला जायचं आहे, त्यांच्या भवितव्यासाठी जायचं आहे. आपल्याला परमेश्वर कृपेनंच म्हणून एक असा क्रांतीसूर्य जरांगे पाटलांच्या सारखं नेतृत्व करणारं एक व्यक्तिमत्व भेटलेलं आहे. आता आपण काहीतरी म्हणण्यापेक्षा त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वांनी चालणं आणि त्या पद्धतीनं आपण तिथं व्यक्तिशः उपस्थित राहणं ही आपली जबाबदारी आहे. आणि ह्याच्यासाठी आता आम्ही ग्रामीण भागामध्ये काम करतो, तर आपल्याला जी इथं सूचना मिळाल्या त्या उरलेल्या दिवसांच्या मध्ये गाव पातळीवर आपण प्रत्येकाने एक मीटिंग आयोजित करावी आणि त्याचं एक नियोजन सांगावं. आता नारायणराव आमच्या जोंधेखिंडीचे आहेत, त्यांनी काम केले, त्यांचं आपण या ठिकाणी सगळ्यांना माहिती मिळाली, त्यांचं मार्गदर्शन घ्यावं. किंवा आता जे नियोजन वातावरण निर्मितीसाठी आहे ते सुद्धा आपण सोशल मीडियावर त्याचं नियोजन जर सांगितलं तर सगळी लोक त्या वातावरण निर्मितीसाठी मग आपण एखादी रॅली आयोजित करायची आहे, आणखी काय करायचं आहे, तर त्या संदर्भात सुद्धा सगळेजण उपस्थित राहतील.
आणि माझं असं मत आहे की कोण आपल्याला गाडी उपलब्ध करून देईल का, गावात गाडीची व्यवस्था केली आहे का, कोणी प्रमुखांनी केली आहे का, ही आमची गाडी, ही तुमची गाडी, ह्याच्यापेक्षा सुद्धा आपण ज्याची स्वतःची गाडी असेल त्यांना आपल्याबरोबर कोण लोक आपण घेऊ शकतो, तिथं आपली व्यवस्था आपल्या आपण करायची, कोण व्यवस्था करणार नाही. आपल्याला लागणारं साहित्य घेऊन ही आपली अखेरची लढाई आहे, निर्णयाची लढाई आहे, त्याच्यासाठी आपण तिथं जाणं, दुसऱ्याला मार्गदर्शन करण्यापेक्षा सुद्धा आपण स्वतः आपल्याबरोबर काही लोकांना घेऊन जास्तीत जास्त संख्येनं आपण तिथं जाणं हे आपलं कर्तव्य समजलं पाहिजे. त्या पद्धतीने आपण वाटचाल करूया, एवढंच या ठिकाणी मी मत व्यक्त करतो.
आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी जायच्या संदर्भात मीटिंग आपली आयोजित केली होती. या मीटिंगसाठी आपल्या राज्याचे सन्मानित डॉक्टर संजय पाटील आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी इथं आले. त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या समाजातील नेत्यांनी आपली बाजू घेतली नाही म्हणून आपला समाज त्यांच्या नावाने ओरडत देखील आहे. परंतु खानापूर तालुका आणि तालुक्याची ही भूमिका पाटील साहेब आमची वेगळी आहे भूमिका. या नेत्यांना तालुक्यातील आमच्या समाजातील आपल्या जे काय आहे त्यांना समाजानंच मोठं केलंय आणि या नेत्यांच्यावर आम्हीच भांडणार, त्यांच्याशी आम्हीच भांडणार आणि आमच्या ज्या मागण्या आहेत आम्ही त्यांच्याकडूनच पूर्ण करणार, अशी संपूर्ण तालुक्यानं आमची भूमिका घेतलेली आहे. त्यामुळेच संपूर्ण नेते मंडळी देखील या आमच्या आपल्या समाजाच्या आंदोलनामध्ये आमच्या खांद्याला खांदा लावून आहेत. त्याचबरोबर मी या 24 तारखेला मुंबईला जायच्या विषयात विठ्ठल साहेब आहेत, सुहास भाई आहेत, भाऊ आहेत आणि मुळीक आहेत, बाबर साहेब आहेत, अधिक बरेच नेते मंडळी आहेत, सुहास नाना आहेत आमचे खानापूरचे. तर मी सर्वांना एक सर्वसामान्य मराठा समाजाच्या वतीने एक छोटीशी विनंती करणार आहे. मगाशी आपल्यातलं कोणतरी बोलताना बोललं की गरीब समाजातील लोकांना जायची अडचण होती, तर आपल्या प्रत्येक गावामध्ये तुमच्या सगळ्यांच्या यंत्रणा आहेत, तर गोरगरीब मराठा समाजासाठी आपण मुंबईला जायची काहीतरी व्यवस्था करावी आणि त्यांना मुंबईला जाण्यासाठी ते यंत्रणा देऊन मग ते तुम्ही वाहनाची फक्त व्यवस्था करा, त्यांचं खायचं प्यायचं किंवा अंथरूण कांगरून ते घेऊन येतील, पाणी आणि वाहनाची व्यवस्था करून द्या. सकल मराठा समाज तुमचे हे उपकार कधी विसरणार नाही. आजपर्यंत जसं तुम्हाला समाजानं डोक्यावर घेतलं, इथून पुढच्या काळात देखील तुम्हाला समाज डोक्यावर घेईल, परंतु या गोरगरीब मराठा समाजासाठी तुम्ही नेहमीच करत आला आणि या 24 तारखेला देखील त्याच ताकदीनं तुम्ही मदत करावी ही एक मी मराठा समाजाच्या वतीने तुम्हाला विनंती करतो आणि ती तुम्ही 100% मान्य करताल अशी मला खात्री देखील आहे. त्याचबरोबर मी इथं आपण प्रातिनिधिक स्वरूपात मीटिंग घेतोय, तर 24 तारखेला आपण सकाळी 10 वाजता विट्यातून निघायचं का? 10चा आपण सांगलीवाली समजा जर 8ला निघणार असली तर आपण 10 वाजता विट्यातून निघायला काय हरकत नाही. रूट मध्ये नेवरी नाक्यावर मग आपण सातारला जाऊ ना, नेवरी नाक्यावर थांबूया. तो मोठा रस्ता आहे, त्या रस्त्यावर सगळे आपण एकत्र जमूया. तिथं कृती समितीच्या वतीनं तिथं सकाळी चहा आणि नाश्त्याची आम्ही व्यवस्था करतो आणि सगळ्या वाहनं तिथं येऊ द्या, सगळी एकत्र गोळा होऊया आपण तिथे. आणि तिथून मग नंतर मग आपण रॅलीनं डायरेक्ट निघूया. आता आपला जो ग्रुप आहे मराठा समाजात, त्या ग्रुपवर आपण आपापल्या गावातल्या माहिती टाका किंवा एक चार लोकांनी आपल्यातल्या प्रत्येक गावातल्या एक दोघा दोघांनी बाबा तुझी गाडी तुझी गाडी किती गाड्या झाल्या, किंवा आपापल्या नेते मंडळींना बाबा तुम्ही किती गाड्या देतायत, किंवा भैया असतील, भाऊ असतील, नाना असतील, विठ्ठल साहेब असतील, हे नियोजन करतील बाबा ह्या गावात किती तुमच्या 10 गाड्या होत्या त्या, ह्यातल्या 5 गाड्या आम्ही देतोय. जे अशा पद्धतीनं नियोजन करूया गावोगावचं. आता आम्ही प्रत्येक ठिकाणी आम्ही पण पोहोचू शकत नाही आणि प्रत्येकाची जबाबदारी आहे असं समजूया आपण. प्रत्येकानं नियोजन करायचं आहे आणि आपापल्या जबाबदारीनं पुढे निघायचं आहे. या पद्धतीने निघूया. आपल्या तालुक्यातून कमीत कमी 10,000चा आपल्याला आकडा गाठायचा आहे आणि तो सहज शक्य आहे. भले समजा 2 दिवसांना मगाशी सांगितल्याप्रमाणे अर्जंट काम आहे तर एक टीम माघारी आली तर त्यानंच येताना सांगायचं की बाबा दुसरी तुमची टीम दुसरी गाडी गावात बंद बदली तिथं गेली पाहिजे. अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर 100% आपल्याला आरक्षण मिळेल आणि तेही कुणबी ओबीसीतूनच मिळेल, जे टिकणार असेल. कारण सगळ्याच नेत्याला म्हणजे ह्या देशामध्ये एकही नेता नाही की त्याला आरक्षण द्यायचं नाही, सगळ्यांना आरक्षण द्यायचं आहे, ते बी टिकणार द्यायचं आहे. पण कसं द्यायचं हे सांगता येत नाही, कारण ते 50% वरचं टिकत नाही आहे. आपणाला टिकणार पाहिजे असेल तर आपणाला फक्त जरांगेच्या पाठीमागे जावं लागेल, जो निस्वार्थी माणूस आहे, आणि ते कुणबीतूनच शक्य आहे. आणि जवळजवळ हे 99% काम होत आलेलं आहे. फक्त या 54 लाख लोकांचं जरी दिलं आणि जे बाकीचे राहिलेले आहेत अजून तपासायचे, म्हणजे जवळजवळ एक 70 लाख लोकांचे निघतील. 1880च्या दरम्यानचे निघाले, जसं पाटील साहेबांनी सांगितले 6-6 पिढ्या जातील. 6 पिढ्याच्या पाठीमागे गेलो तर सगळीच आपण एकमेकांचे रिलेटिव्ह लागणार आहे, त्यामुळे कोणी राहणार नाही आणि सगळे कुणबीमध्ये आपण जातोय आणि सर्वांना दाखले मिळतील आणि हे टिकणार कायमस्वरूपी राहील. हा शेवटचा लढा आहे, त्यामुळं मुंबईत गर्दी होईल, आपल्याला जायला अडचण होईल, ट्रॅफिक असेल, मग आपण पोहोचणारच नाही. असं याच्यामध्ये न राहता गाडीमध्ये डिझेलचं एक्स्ट्रा एक कॅन ठेवायचं मागे डिक्कीत. गाडीतलं डिझेल टाकी तर फुलच ठेवायची, पण डिक्कीत एक कॅन ठेवायचं. डिझेल बी मिळालं नाही म्हणून गाडी बंद पडली ही सुद्धा परिस्थिती वेळ आली नाही पाहिजे. तुम्हाला प्यायचं पाणी कुठेही मिळेल. त्यामुळं आपण सर्वांनी अतिशय ताकदीनं 24 तारखेला सकाळी 10 वाजता नेवरी नाक्यात जमूया आणि नेवरी नाक्यातून सकाळी 10 वाजता आपण एकत्रितपणे तालुक्याच्या वतीनं आपण इथून मुंबईसाठी आपण रवाना होऊया आणि वेळोवेळी इतर आपण सगळे ग्रुपवर चर्चा करूच. त्याचबरोबर 21 तारखेला एक आपण वातावरण निर्मितीसाठी एक रॅली काढूया का? मग ती ट्रॅक्टरची काढायची, मोटरसायकलची काढायची, काय करायची आपण आत्ताच चर्चा करूया, ते सुद्धा आत्ताच आपण फायनल करूया. माननीय जरांगे पाटील यांच्या मुंबई येथील आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज खानापूर तालुक्यातील सकल मराठा समाजानं जी आयोजित केली बैठक, या बैठकीमध्ये सकल मराठा समाजातील प्रत्येक गावातील हे काही ठराविक युवक आले होते आणि ही बैठक अतिशय खेळीमेळीमध्ये संपन्न झाली. या बैठकीमध्ये 21 तारखेला वातावरण निर्मिती करण्यासाठी आणि जनजागृती करण्यासाठी मराठा समाजाची नेवरी नाक्यातून सकाळी 10 वाजता मोटरसायकल रॅली होणार आहे. तसंच मुंबईला पाठिंबा देण्यासाठी 24 तारखेला सकाळी 10 वाजता नेवरी नाक्यातूनच आपणाला निघायचं आहे असं संपूर्ण मराठा समाजाच्या वतीनं घोषणा केलेली आहे. तर आपण आपल्या गावामध्ये गाफील न राहता संपूर्ण मराठा समाजाला जागृत करून या अखेरच्या लढ्यासाठी आपण सज्ज करायचं आहे आणि या 21 तारखेच्या मोटरसायकलच्या रॅलीमध्ये भगवे झेंडे घेऊन आणि 24 तारखेला मुंबईला पाठिंबा देण्यासाठी आपण जाताना अंथरून कांबरून आणि आपल्या स्वतःच्या खाण्यापिण्याची व्यवस्था करून निघायचं आहे. ही माहिती आपण संपूर्ण मराठा समाजापर्यंत पोहोचवून संपूर्ण मराठा समाज जागृत करून आपण या ज्या नियोजनाचं सगळ्यांना.
भारतातील एक प्रगत राज्य असलेल्या महाराष्ट्रात आधुनिकतेच्या पाऊलखुणा जागोजागी आढळतात. सांगली जिल्ह्यामधील आटपाडी हे शहर देखील परिवर्तनाच्या क्षितिजाकडे वेगाने वाटचाल करत आहे. सादर आहे जगवार सिटी. आटपाडी शहरालगत 51 एकरांच्या विस्तीर्ण जागेत जगवार सिटीचा भव्य प्रकल्प साकारतोय. या सुनियोजित आणि सुविधा संपन्न प्रोजेक्टमध्ये पूर्णतः विकसित 500 NA plots अगदी वाजवी दरात उपलब्ध आहेत. शिवाय व्यावसायिकांसाठी आटोपशीर कमर्शियल युनिट्स देखील साकारले जात आहेत. शहरालगतच वसलेल्या जगवार सिटीच्या साईटवर पोलीस स्टेशन चौक तसेच साई मंदिर चौकापासून सहजगत्या पोहोचता येतं. मार्केट, हॉस्पिटल, शाळा, कॉलेज, बँका इत्यादी दैनंदिन सेवा सुविधा देखील साईटपासून हाकेच्या अंतरावर आहेत. शिवाय पंढरपूर, कराड, सांगली यासारख्या महत्त्वाच्या शहरांना उत्तम कनेक्टिव्हिटीनं जोडलेलं आहे. याचबरोबर येत, विटा, जत आणि म्हसवड या ठिकाणांना देखील कमी वेळेत पोहोचता येतं.
जगवार सिटीच्या भव्य आणि सुशोभित प्रवेशद्वारातून आत पाऊल ठेवताच येथील सखोल नियोजनाची प्रचिती येते. प्रकल्पातील मूलभूत सोयींमध्ये प्रत्येक प्लॉटसाठी वीज, मुबलक पाणी, भूमिगत ड्रेनेज सिस्टीम, 15 मीटर रुंदीचा मुख्य रस्ता, रस्त्यालगत सोलर स्ट्रीट लाईट या सुविधांचा प्रामुख्याने समावेश होतो. आकर्षणाचे केंद्रबिंदू असलेल्या येथील लाईव्ह एरोप्लेनमुळे तुमच्या परिवाराला विमानाच्या सान्निध्यातील रोमहर्षक वास्तव्याचा अनुभव मिळतो. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम 150 भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 7875361112 किंवा 9146561112. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 78.
न्यू अमीर मेडिकल्स, औषधे व सौंदर्य प्रसाधने, जनावरांची औषधे मिळण्याचे ठिकाण न्यू अमीर मेडिकल्स, खरसुंडी तालुका, आटपाडी, जिल्हा सांगली.
सूत्र महोत्सव, 35 वर्षांची अविरत सेवा, 30% पर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक 4/12/2023 ते दिनांक 31/12/2023.
नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. Mobile number 8446321583.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K10, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
आपल्या सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number 8308841312. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे 9370901336 आणि 8329377646.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K10, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव.